चढून खात बसा.
चला, bye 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 bye.
चढताना तुमचं तुम्ही.
नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा मशीन लावले, म्हणजे कसं लवकर कपडे वगैरे धुतले की सुकून वगैरे बॅग पॅक करता येईल, कारण का आज मी जाणार आहे गावी संध्याकाळी. आणि आज थोडं लवकरच उठले, कारण का प्रियांशला जशी सुट्टी लागली ना शाळेला तसं रोज आमचं उठणंसुद्धा आता लेट झाले, रुटीनच चेंज झाले त्याला सुट्टी पडल्यापासून. आणि चला आता घरातलं पटपट सगळं आवरते. आणि काल प्रियांश बोलत होता की पप्पा मम्मी जॉबला का जात नाही, तर त्याला असं वाटते की सगळ्यांचे मम्मी पप्पा जॉबला जातात पण माझी मम्मी जॉबला का जात नाही. त्यांनी तेच त्याला सांगितलं काल समजावून की मम्मी जॉबला जात नाही, काम करत नाही, पण घरातली कामं मम्मीच करते, ते पण एक मम्मीचं कामच आहे. तर आजकाल मुलांना पण कसं समजतं बघा, म्हणजे ते बघतो ना आता आजूबाजूचे लोकं कसे म्हणजे मुलांना सोडून असे जातात जॉबला वगैरे. आणि आता कसं म्हणजे जावंच लागतं, आता एकाच्या ह्याच्यानं घर चालत नाही, पण त्याला कुठं माहिती आहे मी त्याच्यासाठी जात नाही जॉबला, कसं ॲडजस्ट करतो ते आम्हालाच माहिती आहे. तर चला बघा म्हणजे मुलांना कसं म्हणजे प्रश्न पडतो बघा. तर चला आता कपडे वगैरे पण धुवून झालेले आहेत, म्हणजे कपडेचं काम पहिला करून घेतलं, कारण का कपडे वगैरे धुवून घेतले की बॅग पॅक करता येईल. तर आता देवपूजा वगैरे करून घेतले ना. आज आहे यात्रा आमच्या कुलदेवताची, सिद्धनाथाची. नाश्ता वगैरे करून झाला आमचं, पोहे बनवले होते आज नाश्त्याला. आणि आता वांगी आणलेले आहेत, मी काल खारी वांगी बनवण्यासाठी आणलेले होते, पण हे बोलतात की मसाला वांगी बनव, तर आज मसाला वांगी बनवणार आहे. तर सर्वात आधी भात शिजायला टाकते तिकडे, म्हणजे कसं एका साईडला म्हणजे भात पण शिजेल. आणि आता मी वरण बनवणार आहे, ते मिक्स डाळीचं बनवणार आहे. तर डाळीमध्ये घेतलेलं आहे थोडीशी मसूरची डाळ, थोडीशी मूग डाळ घेतलेली आहे, तुरीची डाळ थोडीशी घेतली, उडदाची डाळ थोडीशी घेतली आणि चण्याची डाळ थोडीशी घेतलेली आहे. असं वेगळी अशी डाळ खायला म्हणजे कसं बरं वाटतं, रोज रोज तीच तीच म्हणजे बरं वाटत नाही, त्याच्यामुळे म्हटलं जरा वेगळी बनवूया. आणि डाळीमध्ये मीठ टाकलेलं आहे, आता मीठ, हळद आणि मिरची एक टाकलेली आहे. आणि आता डाळ चांगली मस्त अशी गरगरीत शिजवून घ्यायची आहे. तर इथं डाळ आणि भात एका साईडला लावलेला आहे, तोपर्यंत वांग्याची तयारी करून घेऊया. तर वांग्याचे देठ आहेत ना ते अर्धे कट करायचे, पूर्ण असे देठं वगैरे काढायचे नाहीत. वांग्याला काटे भरपूर आहेत, तर ते काटे पहिला मी असे काढून घेते आणि असे वांगे कट करायचे. आणि हे देठं पण असतात ना खूप असे चव लागते, ते पूर्ण असं वांग्याला असं काढायचं नाही, त्याचे असं बाजूचं ते साली असते ते.
तर चला आता वांगी सगळी आता अशी कट करून घेतलेली आहेत मी. आणि वांगी कशी काळी पडतात लगेच, त्याच्यामुळे पाणी टाकलं आणि अशी कट करून घेणार आहे. मध्ये असं 2 चिरा मारून घ्यायच्या असं आणि त्याच्यामध्ये मसाला आता भरून घ्यायचा आहे. तर मसाला बनवून घेऊया. तर त्यासाठी मी घेतलेला आहे जिरे घेतलेलं आहेत, खोबरं आणि लसूण, आणि थोडं जास्तीचंच घेतलेलं आहे. आपण जे वरण बनवणार आहे ना त्याच्यामध्ये पण हा सेम मसाला टाकणार आहे, त्याच्यामुळे जास्तीचाच मसाला बनवून घेतला आहे. जिरं, खोबरं, लसूण आणि बिना पाणी टाकता हे वाटून घेतलं. आणि यातला अर्धा आता मी वांग्यासाठी घेतला आहे आणि अर्ध वरणासाठी मसाला ठेवला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये घेतलेला आहे शेंगदाण्याचा कूट, भाजलेला शेंगाचा कूट आहे तो थोडासा घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, लाल तिखट थोडंसं घेतलं आणि जिरा धना पावडर असते ना ती मिक्स आहे ती घेतली आणि थोडासा गरम मसाला आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि ह्याच्यामध्येच ना थोडंसं मीठ पण टाका. आणि मी जे वांगी बनवली ना त्याच्यामध्ये ना असं मसाल्यामध्ये मीठ टाकायची विसरले ह्या, त्याच्यामुळे ना जरासं सपक लागत होतं ते. वरण पण टाकायचं आणि मसाला असा बनवतो ना आता हा मी बनवला तेव्हा पण थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडंसं असं पाणी टाकलं आणि मसाला असा बनवून घ्यायचा. तर बघू शकता असा मसाला बनवायचा, थोडंसं पाणी टाकायचं याच्यामध्ये. आणि आता वांगी सगळी काढून घेते आणि मसाला सगळा वांग्यामध्ये आता भरायचा आहे. तर अशा प्रकारे सगळं वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा. आणि विसरलेच मी मीठ टाकायचं, मला काय वाटलं माहिती आहे का टाकलं असेल मीठ मी, पण नंतर खाताना समजलं की मसाल्यामध्ये मीठ टाकलेलं नव्हतं मी, नंतर वरून टाकलेलं होतं, पण मसाल्यामध्ये पण टाका थोडंसं, चव छान लागते. आणि आता हा थोडासा मसाला आहे ते फोडणी देताना आपण टाकूया. आणि आता डाळ पण इकडे बघा शिजलेली आहे, डाळ भात शिजून झालेला आहे. तोपर्यंत आपलं वांग्याची पण सगळी तयारी झाली. वरणाला फोडणी मारून घेऊया. थोडंसं तेल टाकलेलं आहे, थोडंसं मोहरी टाकले, मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि 5-7 कढीपत्त्याची फ्रेश पानं टाकलेली आहेत. आणि जो मसाला बनवून घेतला होता ना जिरं खोबरं लसूण ते टाकायचा. खूपच भारी अशी डाळ लागते, खरंच मस्त लागते, एकदा ट्राय करून बघा. आणि मसाला चांगला भाजून घ्यायचा आणि आता ही शिजवलेली डाळ टाकायची त्याच्यामध्ये. जेवढं घट्ट पातळ तुम्हाला डाळ हवे तेवढं करून घ्या. वरून फ्रेश कोथिंबीर टाकायची, मीठ वगैरे सगळं आपण ह्याच्यामध्ये ऑलरेडी टाकलेलं आहे. तर डाळ आपली मिक्स डाळ तयार झालेली आहे, वरणाला उकळी घ्यायची नाही आणि डाळ तयार झालेली आहे. आता वांगं बनवून घेऊया आपण. आणि आता मी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये टाकलेला आहे कांदा, कढीपत्ता. आणि आज थोडासा फास्ट फास्टच व्हिडिओ दाखवा लागले मी <laughs> आणि जायचं पण आहे गावी आणि एडिटिंग करून पोस्ट पण करायचा आहे व्हिडिओ, त्याच्यामुळे. आणि आता ह्याच्यामध्ये टाकलेला आहे मसाला, जो मसाला थोडासा ठेवलेला होता तो सगळा आता ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. ते पण चांगलं तेलामध्ये परतून घेतलं आणि वांगी पण तेलामध्ये चांगली परतून घ्यायची 1 मिनिटभर. आज मी ना खारं वांगं बनवणार होते. खारं वांग्यामध्ये कसं तिखट मसाले वगैरे टाकत नाहीत, पण प्रियांचे पप्पा म्हणा लागले की मसाला वांगं बनव असं ग्रेव्हीवालं, त्याच्यामुळे ना प्लॅन चेंज झाला आणि मसाला वांगाच बनवलेला आहे. थोडंसं पाणी टाकलं याच्यामध्ये, ताटाला भरपूर मसाला होता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. अजून थोडंसं पाणी वाढवलं आणि आता कसं घट्टपणा येतो ना ह्याला शेंगदाणे टाकल्यामुळे, त्याच्यामुळे अजून थोडंसं पाणी टाकलं. मीठ टाकायचं चवीनुसार आणि भाजीमध्ये थोडंसं मीठ कमीच होतं कारण का मसाल्यामध्ये टाकलं नव्हतं. आणि आता झाकण लावून एक 10 मिनटं कमी गॅसवरती शिजवून घ्यायचे आहेत. आणि 10 मिनटानंतर आपण बघतोय मस्त असं वांगी शिजलेले आहे, तर बघू शकताय. आणि असं प्रवास करताना खारे वांगं, मसाला वांगं, bhakri वगैरे असेल ना, खरंच खूप भारी वाटतं. तर एकदा ट्राय करून बघा अशी मसाले वांगी खरंच खूप मस्त लागतात. तर चला आता वांगी तर शिजलेले आहेत, तरी पण एकदा चेक करते. बघू शकता मस्त असं वांगं शिजलेलं आहे. कवळी वांगी होती त्याच्यामुळे काय पटकन शिजली. आता खारं वांगं पण आता सॉरी मसाला वांगं बनवले आज आपण. मसाला वांगा तयार झालेला आहे, तर नक्की एकदा ट्राय करून बघा. तर चला आता bhakri बनवून घ्यायच्या आहेत. फक्त ज्वारीच्या bhakri बनवणार आहे आणि बांधून पण मी आता डब्यामध्ये वांगं आणि भाकरीच घेऊन जाणार आहे. तर चला आता सगळं आवरलेलं आहे, घरातलं सगळं आवरून घेतलं, जेवण वगैरे झालेलं आहे. मस्तपैकी डब्यामध्ये पण भरून घेतले bhakri आणि वांगी. आणि चला आता बॅग वगैरे सगळ्या पॅक झाल्यात आणि आता 6:30 वाजलेले आहेत, 7ची ट्रॅव्हल्स आहे, निघतो आम्ही आता. तर प्रियांचे पप्पा येतात ट्रॅव्हल्समध्ये बसवायला. तर चला आता बघूया काय काय होतं, कसं होतं प्रवास. तर प्रियांच्या पप्पांना केलेला आहे आता बाय बाय. प्रियांश बोलतो तू पण चल, तू पण चल. तर चला आता गावी गेल्यानंतरच आपण भेटूया. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि उद्यापासून तुम्हाला गावाकडचे ब्लॉग बघायला भेटतील. तर चला आता गावी गेल्यानंतरच आपण भेटूया.